सचिन वाझेंचे अनिल देशमुखांवर गंभीर आरोप आहेत. देशमुख पैसे घ्यायचे याचे सीबीआयकडे पुरावे आहेत असं वाझेंनी म्हटलंय. तर देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असं वाझेंनी आरोप केलाय आणि सचिन वाझेचे अनिल देशमुखांवर हे गंभीर आरोप आहेत.
करने के बोला था, अजीत पवार के खिलाफ झूठा एफिडेविट करने
तर या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी येते अनिल देशमुख यांच्या संदर्भातली. सचिन वाझेनं अनिल देशमुखांवर गंभीर आरोप केलेले आहेत. देशमुख पैसे घ्यायचे याचे सीबीआयकडे पुरावे असल्याचं वाझे म्हटलंय.
मुझे झूठी झूठे आरोप में फंसा है।
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर। पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है। सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है। मैंने सारे
Please, please, please shut your camera. Not allowed. This is not. This is not.
सारे एविडेंस मैंने दे दिए। मैं तैयार हूँ, मैं कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ।
तैयार है,
नार्को टेस्ट के लिए कभी भी
Please don't do this. This is not allowed.
Not allowed. और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
किसी के सामने
गाडीमध्ये चला.
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम?
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है।
कह रहे कि आप झूठे हैं।
देखिए, जो
वीडियो क्लिपिंग्स है मेरे बारे में।
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है।
सुनवाई में क्या हुआ था?
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है। मैंने सारे
Please, please, please shut your camera. Not allowed. This is not. This is not.
सारे एविडेंस मैंने दे दिए।
करा लो।
मैं तैयार हूँ, मैं कभी भी तैयार हूँ,
गाडीकडे चला.
तैयार है,
कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ। नार्को टेस्ट के लिए कभी भी
Please don't do this. This is not allowed.
Not allowed. और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
किसी के सामने
गाडीमध्ये चला.
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम?
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है।
तर अत्यंत मोठी बातमी येते, देशमुख पैसे घ्यायचे आणि पीएच्या मदतीने हे पैसे घ्यायचे असं सचिन वाझेनं पुन्हा एकदा प्रतिनिधींना हे सांगितलेलं आहे. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. गोविंद, एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया सचिन वाझेची मिळालेली आहे आणि देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे अशा प्रकारे आरोप सचिन वाझेनं केलेला आहे आणि त्याचे पुरावे असल्याचं म्हटलंय. तर या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर सचिन वाझेनं आरोप केलेले आहेत आणि पोलिसांच्या कस्टडीत असलेल्या सचिन वाझेनं ही प्रतिक्रिया दिली आहे. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. गोविंद, सचिन वाझेनं अनिल देशमुखांवर आरोप केले, देशमुख पैसे घ्यायचे, सीबीआयकडे त्याचे पुरावे असल्याचं म्हटलंय, काय नेमकी आणखी तपशील?
एकूणच जर आपण बघितलं तर सचिन वाझे या सर्व प्रकरणामध्ये कल्प्रिट असल्याचं वारंवार या समोर आलं होतं आणि आता जो या ठिकाणी गेल्या काही दिवसापूर्वी अनिल देशमुखांनी ज्या पद्धतीचे पुरावे सादर केले आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले आणि त्यानंतर पुन्हा सचिन वाझेंचं जे आलेलं स्टेटमेंट आहे यामुळे राजकीय वर्तुळात एक खळबळ माजवणारं हे स्टेटमेंट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे स्टेटमेंट या ठिकाणी सचिन वाझे यांनी केलेलं आहे की माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे असताना त्यांचे जे पीए होते, स्वीय सहाय्य जे होते, त्यांच्यापाशी मी पैसे देत होतो आणि त्याचे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत आणि विशेष म्हणजे त्याबाबतचं पत्रही मी देवेंद्र फडणवीसांना लिहिलं असल्याचं या ठिकाणी सचिन वाझेंनी याबाबतचा खुलासा केलाय. त्यामुळे नक्की आता याबाबतचा तपास कशा पद्धतीने पुढे जातोय आणि सीबीआयकडे याबाबतचे सबळ पुरावे असल्याचंही सचिन वाझेंचा दावा आहे. त्यामुळे नक्की याबाबत आता राजकीय प्रतिक्रिया काय उमटतायत, त्याचबरोबर न्यायालयात या सगळ्या बाबीचा कशा पद्धतीने छडा लागतोय पाहावं लागणार आहे.
अगदी गोविंद, सगळ्यात महत्त्वाची आपण पाहिलं गेल्या काही दिवसांमध्ये सातत्यानं फडणवीस आणि अनिल देशमुखांमध्ये वार प्रतिवार होत आहेत, शाब्दिक हल्ले होत आहेत. त्यामुळे आता अनिल देशमुखांबाबत जे सचिन वाझेनं स्टेटमेंट दिलेलं आहे, केलेलं आहे की माझ्याकडे त्याचे सबळ पुरावे आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा देशमुखांसमोरच्या अडचणी वाढल्यात असं म्हणावं लागेल का?
नक्कीच तसं म्हणायला वाव आहे, कारण का सचिन वाझे यांनी दावा करताना असं म्हटलेलं आहे की याबाबतचे सर्व जे सबळ पुरावे जे आहेत ते सीबीआयकडे आहेत आणि या प्रकरणामध्ये तब्बल तेरा महिने आत असलेले माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी तेरा महिने तुरुंगवास भोगलेला आहे, ही सुद्धा गोष्ट नाकारता येत नाही. परंतु गेल्या काही दिवसापासून अनिल देशमुख ज्या पद्धतीने आक्रमक झालेले आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप करता आहेत, त्यामुळे कुठेतरी या ठिकाणी या प्रकरणामध्ये दोन विसंगत बाबी पाहायला मिळत आहेत. तर अनिल देशमुखांनी आरोप करताना पाठीमागे एक भूमिका अशी मांडली होती की जी चार अफिडेव्हिट या ठिकाणी त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी माझ्याकडे पाठवले होते की ज्यामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे, अनिल परब आणि अजित पवार या सर्वांना या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये अडकवण्याबाबतचं अफिडेव्हिटवर तुम्ही साईन करा अशा पद्धतीचा गौप्यस्फोट या सामाजिक कार्यकर्ते श्याम मानव देखील यांनी देखील केला होता. आणि पुन्हा या ठिकाणी या सगळ्या स्टेटमेंट नंतर पुन्हा सचिन वाझेंचं आलेलं हे स्टेटमेंट नक्कीच या ठिकाणी कुठेतरी अनिल देशमुखांच्या अडचणीत वाढ करणार आहे, त्याच वेळेला राजकीय वर्तुळात ही खळबळ माजवणार आहे.
निश्चितच आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना गोविंद ही माहिती देऊया, ही बातमी सांगूया, असे संपर्कात राहा. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, देशमुख पैसे घ्यायचे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे त्यांच्या पीएद्वारे पैसे घ्यायचे असा आरोप सचिन वाझेनं पुन्हा एकदा केलेला आहे आणि त्यानं तसं ऑन कॅमेरा आता बातमी सुद्धा दिली आहे, ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर देशमुख पीएच्या माध्यमातून कसे पैसे घ्यायचे याचे सबळ पुरावे माझ्याकडे असल्याचं सचिन वाझेनं म्हटलेलं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अनिल देशमुख आणि फडणवीसांमधला वाद आपण सातत्यानं पाहतो आहोत. फडणवीस प्रतिज्ञापत्र घेऊन त्यांनी पाठवलेलं होतं एका जणाला आणि यावर सह्या कराव्यात असं त्यांनी म्हटलेलं असल्याचा आरोप अनिल देशमुखांनी केलेला होता आणि याबाबत अनेक प्रतिक्रिया आलेल्या होत्या. राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा या प्रकरणानंतर आता खळबळ माजलेली आहे आणि आता सचिन वाझेनं या संदर्भात एक प्रतिक्रिया दिलेली आहे. देशमुख पैसे घ्यायचे त्याचे पुरावे माझ्याकडे असल्याचं वाझेनं म्हटलेलं आहे. त्यामुळे अनिल देशमुखांच्या अडचणी आता पुन्हा एकदा वाढलेल्या आहेत. तर काय नेमक्या आता राजकीय वर्तुळामध्ये प्रतिक्रिया येतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडे. गोविंद, आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घडामोडी पुन्हा एकदा वेगानं पुढे येऊ लागलेल्या आहेत. वार प्रतिवार शाब्दिक चकमक होऊ लागलेली आहे. कसं नेमकं आता आपल्याला याकडे पाहता येईल? येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचा आणि या घटनांचा नेमका काय संबंध?
नक्कीच एकंदरीत जर लोकसभेचे जर निकाल बघितले तर लोकसभेच्या निकालाच्या वेळेला महाविकास आघाडीला या ठिकाणी सिंपती मिळाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी विधानसभेमध्ये होऊ नये आणि म्हणून कुठेतरी डाव प्रतिडाव खेळले जात असल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु याच वेळेला याला जे सगळे राजकीय आणि कायदेशीर किनार असल्याचंही पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनिल देशमुख गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं आक्रमक झालेले आहेत, ज्या पद्धतीची भूमिका घेत आहेत, पत्रकार परिषदा घेऊन पेनड्राईव्ह दाखवत आहेत, मोठमोठाले खुलासे करण्याचे या ठिकाणी आव्हान देत आहेत, त्याच वेळेला देवेंद्र फडणवीस या सगळ्यांच्या बाबत जे स्टेटमेंट करणाऱ्या लोकांना देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलं होतं की हे सुपारीबाज आहेत आणि सुपारी देऊन हे सगळी कामं सुरू असल्याचं फडणवीसांनी स्टेटमेंट केलं होतं. अशा परिस्थितीमध्ये सचिन वाझे यांचं स्टेटमेंट येणं आणि त्यांनी याबाबतचा गौप्यस्फोट करणं हे कुठेतरी या ठिकाणी दोन्हीही राजकीय नेत्यांना या ठिकाणी एका कटघऱ्यात उभा करण्यासारखं असल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु कुठेतरी सचिन वाझे यांचं जे स्टेटमेंट आहे, महाविकास आघाडीचे जे नेते आहेत अनिल देशमुख यांना या ठिकाणी
गोविंद गोविंद मी तुम्हाला काही मिनिटांसाठी थांबवते. सध्या आपल्याबरोबर अतुल भातखळकर आहेत आणि आपण त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करूया. अतुलजी, आता सचिन वाझेची प्रतिक्रिया आलेली आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की अनिल देशमुख त्यांच्या पीएच्या माध्यमातून पैसे घेत होते, त्यामुळे अनिल देशमुखांच्या अडचणी वाढल्यात. मात्र गेल्या काही दिवसामध्ये संभ्रम अशी एक अवस्था निर्माण झाली आहे. अनिल देशमुख फडणवीसांवर आरोप करतात, फडणवीस अनिल देशमुखांवर करतात, त्यात वाझेचे नवीन स्टेटमेंट.
असं आहे, वाझेने काही नवीन सांगितलेलं नाहीये.
होय.
अनिल देशमुख जेव्हा आत गेले त्याच्या वेळेला त्यांचं ओएसडी, पीए हे पण आत होते.
होय.
पलांडेने सगळ्या गोष्टीचं कन्फेशन दिलेलं आहे, बार मालकांनी कन्फेशन दिलेलं आहे की आम्ही कोणाकोणाला पैसे द्यायचो आणि ते अनिल देशमुखांपर्यंत कसे पैसे द्यायचे, बार मालकांबरोबर अनिल देशमुखांची मिटिंग कशी झाली होती. आणि त्यामुळे अनिल देशमुख, उद्धव ठाकरे ही जी काही गँग होती ही सगळी गँग maharashtra विकास आघाडीमध्ये सत्तेत असताना maharashtraच्या जनतेची लूट करण्याचं काम करत होते. गँगमधले काही मेंबर गृहमंत्री होते, सत्तेत होते, काही जण अधिकारी होते आणि काही जण बाहेर जाऊन वसुली करत होते. आणि वसुलीचे धंदे करणं, एक्स्टॉर्शन करणं हे देशमुख अँड कंपनीचं या सगळ्या लोकांचं काम होतं. बारा डीएसपीच्या mumbai त बदल्या झाल्या, डीसीपीच्या, त्या बदल्यांवरनं किती गोंधळ घातला उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी.
होय. हम्म.
आणि मग शरद पवारांनी मातोश्री गाठली की सहा तुमचे आणि सहा आमचे. आता बदल्या करण्याचे अधिकार कोणाला आहेत? ते तर त्या बोर्डाला असतात.
होय.
पण सगळा भ्रष्टाचार, सगळ्या खंडण्या गोळा करायच्या हेच या महाविकास आघाडी सरकारचं काम होतं.
हम्म
त्यामुळे वाझेने काहीही नवीन सांगितलेलं नाहीये. आणि हा वाझे त्या तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे एपीआय लेवलचा मनुष्य, त्याला त्यांना कशाला भेटत होते याचा सुद्धा खुलासा उद्धव ठाकरेंनी करण्याची गरज आहे.
हम्म हम्म अगदी.
मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आयबीच्या अधिकाऱ्यांना भेटतात, डीजींना भेटतात, सीपींना भेटतात, एपीआयच्या माणसाला कशा करता?
हम्म
कोणाकडनं किती खंडणी आली आहे हे विचारण्याकरताच का?
अगदी.
याचा याची सुद्धा चौकशी करण्याची आवश्यकता आहे.
अतुलजी, हे आरोप पहिल्यापासूनच आपल्याकडून होतात, भाजपकडून हे आरोप होत असतात. मात्र आपण गेल्या काही दिवसामध्ये पाहिलं तर अनिल देशमुख अग्रेसिव्हली पत्रकार परिषद घेऊन कशा प्रकारे प्रतिज्ञापत्र माझ्याकडे पाठवलेलं होतं, तीन वेळा प्रतिज्ञापत्र पाठवलं होतं.
अहो,
हां
अनिल देशमुखांकडे कधी प्रतिज्ञापत्र पाठवलं? ते ज्या गृहमंत्री होते तेव्हाच ना. गृहमंत्री पदावरनं तर थेट थेट तुरुंगात गेले. मग जर का ते गृहमंत्री होते तर त्यांनी त्याच वेळेला जनतेला का नाही सांगितलं या गोष्टी?
हम्म हम्म
एखादा मनुष्य तुम्हाला गुन्हा करायला उद्युक्त करत असेल, खंडणी घेण्यास उद्युक्त करत असेल, तर त्या माणसाविरुद्ध तक्रार करणं हे या देशातल्या कुठल्याही नागरिकाचं कायद्याने काम आहे.
हम्म हम्म
आणि हे तर गृहमंत्री होते, मग यांनी का नाही केलं ते?
हम्म ठीक
खरं तर त्यांच्यावर खटला दाखल केला पाहिजे या बाबतीत. आणि त्यामुळे सगळं धादांत खोटं ते बोलतायत, शंभर टक्के खोटं बोलतायत.
ठीक हा
शंभर कोटीच्या वसुलीमुळे mumbai उच्च
अगदी. अतुलजी, आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत आणि गोविंद तुपे यांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
भातखळकर भातखळकर साहेब
गोविंद,
भातखळकर साहेब, आता तुम्ही हे सगळे म्हणता आहात ते जरी तथ्य असलं तरी गेल्या काही दिवसापासून जे वार पलटवार सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या कायदेशीर बाजू सांगितल्या जात आहेत त्याच्यामध्ये असं एक म्हटलं जातं की पोलीस आयुक्त किंवा पोलिसांनी जे न्यायालयात प्रतिज्ञापत्र दिलंय त्याच्यामध्ये कुठेच अनिल देशमुखांवर आरोप करण्यात आले नाहीत आणि तशात कुठेच कल्प्रिट सापडले नाहीत अनिल देशमुख, असंही म्हटलेलं आहे.
नाही, असं कोणी म्हटलेलं नाहीये. तुमची माहिती ही पूर्णतः चुकीची आहे. अनिल देशमुख आता फक्त जामिनावर बाहेर आहेत. त्यांचे एक सोडून दोन दोन ओएसडी, प्रायव्हेट सेक्रेटरी हे वर्ष दीड वर्ष आत होते. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली. त्यांची कन्फेशन ही आहेत. आपण विसरलात का की सीबीआयच्या अधिकाऱ्यांची प्रूफ हे नष्ट करण्याचा प्रयत्न सुद्धा अनिल देशमुख यांच्या लोकांनी केला होता आणि म्हणूनच त्यांच्या वकिलांना गाडीतून पकडण्याचं काम सीबीआयने केलं होतं. एका सीबीआयच्या अधिकाऱ्याला लाच देण्याचा प्रयत्न याच अनिल देशमुखांनी केला होता, त्यांच्या घरातल्या लोकांनी केला होता. हे पुरावे आहेत.
आणि त्याच्यामुळे अनिल देशमुख हे एकशे दहा टक्के गुन्हेगार आहेत. आणि अनिल देशमुखांवरची कारवाई ही भारतीय जनता पार्टीच्या सरकारने चालू नव्हती केली. mumbai उच्च न्यायालयाच्या मुख्य न्याय तत्कालीन मुख्य न्यायाधीशांनी पी I L मध्ये दाखल झाल्यानंतर त्यांनी ऑर्डर केली होती आणि त्यातून सीबीआयची इन्क्वायरी चालू झाली, हे लक्षात ठेवा.
हम्म
आणि त्यामुळे अनिल देशमुख, उद्धव ठाकरे आणि त्यांची पूर्ण गँग ही भ्रष्टाचारामध्ये पूर्णपणे लिप्त आहे.
हम्म
खंडणीखोर होते ते. maharashtra मध्ये अंधार युग त्यांनी अडीच वर्षामध्ये आणलं होतं.
ठीक
यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
ठीक अतुलजी धन्यवाद, आपण zee 24 तास बरोबर बोललात आणि ही प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल. भाजपचे प्रवक्ते अतुल भातखळकर आपल्या बरोबर होते. तर अनिल देशमुखांसंदर्भात वाझेने आता जी प्रतिक्रिया दिली त्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. सचिन वाझेनं अनिल देशमुखांवर गंभीर आरोप पुन्हा एकदा केलेले आहेत. माझ्याकडे सबळ पुरावे आहेत, देशमुख पैसे घ्यायचे, पीएद्वारे पैसे घ्यायचे या संदर्भातले पुरावे माझ्याकडे असल्याचं पुन्हा एकदा सचिन वाझेनं सांगितलंय.
Zee चोवीस तास.